औंढा नागनाथ शहरामध्ये औंढा नागनाथ पोलीस निरीक्षक GS Rahire जुगारांचा अजब खेळ, चक्री खेळा कुटुंबामध्ये भूमिहीन प्रमाणपत्र मिळवा. ऊसतोड कामगार महिलांची हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक यांना आर्तहाक. औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक GS Rahire यांचे जुगार खेळणाऱ्यांना खुलेआम आव्हान, चक्री खेळा भूमिहीन प्रमाणपत्र मिळवा. परंतु औंढा नागनाथ पोलीस निरीक्षक GS Rahire यांना आजही प्रश्न निर्माण होतो की लाल पडद्यामागील औंढा येथे खुलेआम अवैध धंद्यांची चक्री कुणाची? चक्री मटका जुगार दारू गुटखा चालत असताना पोलीस निरीक्षक यांना काय साध्य करायचे असा प्रश्न पुन्हा निर्माण होत आहे. कुणी चालवा तिथली भवरा तर गाव तिथे दारू, तर कुणी चालवा खुलेआम मटका जुगार दारू गुटखा. अवैध धंदे चालत असताना ऊसतोड कामगार महिलांची पोलीस अधीक्षकांना अवैध धंदे बंद करण्याची आर्तहाक निर्माण होत आहे. औंढा नागनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीत शहरामध्ये अनेक ठिकाणी जुगार मटका चालत असताना न्यूज 91च्या बातमीनंतर जुगार व मटका काही प्रमाणात बंद झाला, परंतु औंढा नागनाथ शहरामध्ये जुगारांचा अजब खेळ चालू झाला आहे. पोलिसांच्या अर्थपूर्ण आशीर्वादाने चक्री खेळा भूमिहीन प्रमाणपत्र मिळवा असे म्हणणे वावगे ठरणार नाही. न्यूज 91 संपादकाच्या बातमी प्रसिद्धीनंतर जुगारांनी बातमी का प्रसिद्ध करतोस असा वाद निर्माण झाल्यास औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बेजबाबदार राहतील असे न्यूज 91 आवाहन करीत आहेत. सध्या औंढा नागनाथ तालुक्यामधील ऊसतोड कामगार ऊसतोडीला गेलेले आहेत, ते परत येत आहेत. ऊसतोड कामगारांकडे सध्याला पैसे असल्याने जुगारांची चक्री चालवून चांदी होत असताना ऊसतोड कामगारांना कुणाच्या मार्गदर्शनामध्ये चक्री चालवून खुलेआम लुटले जात आहे. पोलीस अधीक्षक हिंगोली यांच्या यंत्रणेशी खुलेआम चालत असलेल्या चक्री मटका गुटखा दारू यांच्यावरती कार्यवाही करण्याचा हक्क ऊसतोड कामगार महिलांचा होत आहे. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.